पुस्तकांचं वाटप त्यांनी केलेलं आहे.
माझं दुःख सांगू शकत नव्हतो, पण मला असं वाटत मी कधी हनुमानाचा
हे बघा निलेश लंके
अनेक
फोन
साहेबांचा
फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी
माझ्या बाप्पाचा.
यांचा फोन आला होता पाटील
मी सकाळी दुधाला आणलं,
तालुक्यामध्ये
यांचा.
गेलो विमानात बसलो
आज म्हणजे
काम करण्याची त्यांना संधी मिळालेली आहे.
आणि लोकांना फोन केला, म्हणलं आपल्याला कोविड
वडापाव जायचं, तुम्ही लवकर या. तर आम्ही
निलेश लंके साहेब
सेंटर चालू करायचं, मीटिंगला या.
सकाळी 10 वाजता इथं आलो पहा.
खरोखर
कार्यक्रम चालू आहे, सुंदर असा
14 एप्रिलला मी कोविड सेंटर चालू
अतिशय कमी
कार्यक्रम चालू आहे.
केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या
वयामध्ये
वारकऱ्यांना चहा नाश्ता इथं
दिवशी.
संपूर्ण महाराष्ट्राचा नेता म्हणून त्यांचं
मी सकाळी 14 एप्रिलला उठलो. मी
सर्व
नाव
अक्षरशः माझी एक सवय मी
आता साहेबांची पण भेट घेतली,
चांगल्या पद्धतीने झालेलं आहे
मी सकाळी घराच्या बाहेर पडताना देवपूजा करतो.
लंके साहेबांची भेट घेतली आणि भाऊ पाटील ते
आणि म्हणून
माझ्या प्रत्येक ऑफिसला वैष्णोदेवीचा
आमच्याकडून आलेले, तर
त्यांच्यासाठी शब्द
मी सकाळी दर्शन घेतलं वैष्णोदेवीचं.
साहेबांची भेट घेतलं.
अपुरे पडतात.
देवीला मी सांगितलं, हा माझा देव तुला.
रामकृष्ण हरी जय विठ्ठल.
मनोज भाऊ शिंदे कुठं असेल,
हे बघा खासदार निलेश लंके साहेब यांचं आज
आप्पा आप्पा काम करतात स्वतः. आप्पा इथं तुमच्या समोर आहे, तुमच्या शेजारी.
आज योगदान आहे बघा.
म्हणजे एवढं चांगलं पवित्र असं काम स्वच्छतेचं संत गाडगे महाराजांनी जे स्वच्छतेचं काम केलं, त्यांची जशी नोंद झाली त्या पद्धतीची नोंद आता आपला मावळा संघटना आणि निलेश लंके प्रतिष्ठानचे कार्यकर्ते निश्चित पद्धतीने करतील.
हे आमचे भाऊ ते हा धन्यवाद. खास यांचं मोठं योगदान आहे बघा यांचं, साहेबांचं आणि यांचं पण.
एक 5 ते 10 मिनिटात सगळी स्वच्छता आपले मावळे आणि पदाधिकारी स्वीकारतील यात काही शंका नाही.
लोकनेते पारनेरचे खासदार, लोकप्रिय खासदार लंके साहेब, हे बघा यांचं इथं दरवर्षी यांचं इथं योगदान असतं बघा. संपूर्ण पालख्यांना ते नाश्ता पाणी वगैरे सर्व पुरवतात बघा.
ते पाठीमागे कोणी कार्यकर्ते असतील आपले
आणि ते आज इथं बघा सकाळीच इथं उपस्थित झालेत. <laughs> तर खरोखर त्यांचे धन्यवाद मानले पाहिजेत. ते अगदी दरवर्षी त्यांचं नियोजन असतं पहा.
या ठिकाणी नंदुभाऊंच्या टीमला विनंती आहे, आपण वरती या.
धरा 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 घ्या ना साहेब.
नेत्यांचं
हे खासदार लंके साहेब यांचे वडील आहेत पहा. किती साधे आणि एकदम माझे सर्वसामान्यांना भेटतात बघा. तर मी त्यांच्या संग आज बातचीत केली, तर त्यांनी खरोखर सगळं मला संपूर्ण माहिती सांगितली बघा की साहेबांचं कसं केलं, काय केलं, आम्ही कसं होतो. खरं धन्यवाद मानले पाहिजे साहेबांच्या वडिलांचे. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
झाडूवाले कुठे? झाडू रात्री खासदार आणि नाश्त्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू होता.
ते भाऊ बरीच मदत करतात. ते कर्जुने पाटील साहेब ते सुद्धा आम्हाला भरपूर मार्गदर्शन करतात नेते ते.
खरोखर
आणि ते असं म्हणजे खरं साहेब फक्त आता एकच आमचं एक काम बाकी आहे जरा, की आम्हाला एक
संपूर्ण महाराष्ट्रातून, देशातून या पंढरपूर तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अनेक दिंड्या या पंढरपूर शहरामध्ये येत असतात, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी येत असतात आणि अनेक भाविक सांगत असतात.
काही जर झाली काही मदत तर थोडीफार म्हणजे आपल्या हा आम्ही तर शिरूर पारनेर जास्त जरा आणि आपल्या सर्वांचे आता इथं थांबलो तरी बघा नगरमध्ये कोणाला बँक
अनेक रस्ते पंढरपूरमध्ये मोठे मोठे येत असतात, परंतु ते वारकरी सांगत होते की सगळ्यात मोठा स्टॉल अन्नदानाचा, हा अन्नदानाचा स्टॉल फक्त आपल्याला ह्याच रस्त्यावरती पाहायला मिळाला आणि सर्वात मोठं योगदान हे लोकनेते निलेश लंके साहेबांचं आहे.
आणि निमराज महाराजांच्या पालखीमध्ये दरवर्षी पालखीला दर्शन देतात. लय मोठं योगदान आहे. पूर्ण म्हणजे तुमची त्यांनी काय मत वाटलं की आले की बा आले साहेब, आले साहेब आले. रामकृष्ण हरी.
कृपया चप्पल आणि बुट वरती घेऊ नका स्टेजवरती.
लंके साहेबाचे वडील बघा, शिक्षक होते, आता रिटायर आहेत. तर खरोखर यांचं म्हणजे योगदान म्हणजे पूर्ण याचं योगदान असल्यामुळं आज मुलाची प्रगती, सुनबाईची प्रगती, आज सगळी संपूर्ण तालुक्याची प्रगती,
चला, आलेल्या सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी नाश्ता घ्यायचा आहे.
लोक किती असल्यामुळं ते सगळे लोकांचे त्यांच्यावर भावना
आलेल्या सर्व वारकऱ्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी चहा नाश्त्याचा आस्वाद घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुढे मार्गस्थ व्हायचं आहे.
अभिमान वाटतो यांच्या बाबा साहेबाबद्दल काय दोन शब्द सांग.
दिंडीतील विनेकऱ्यांना विनंती आहे, दिंडी चालक आणि दिंडीतील विनेकरी आपण वरती या, आपला खासदार साहेबांच्या हस्ते सन्मान होत आहे. या ठिकाणी आमचे सहकारी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर गणेशजी आगाव सपत्नीक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. दिंडी चालक आणि विनेकरी, आलेल्या दिंडीतील दिंडी चालक आणि विनेकरी आपण स्टेजवरती यायचंय. खासदार साहेबांच्या वतीने आपला सन्मान होत आहे. या गणेशजी आगाव या.
रामकृष्ण हरी. हे साहेबांचे वडील,
कालपासून त्यांचा अथक असा परिश्रम या ठिकाणी चालू आहे.
हे बाय साहेबांचे वडील आहेत बाय. आणि आमचे निमराज महाराज पालखीचे कार्यकर्ते नाना लोखंडे साहेब आहेत, असे नाना लोखंडे आणि आमचे भाऊ पाटील करंजुले हे संपूर्ण आज बघा इथं साहेबांचा इथं कार्यक्रम असल्या कारणाने ते सगळे सकाळीच हजर झालेत पहा.
नाशिकहून आलेले आमचे पाटील भाऊ गणेशजी पाटील व त्यांचे सर्व सहकारी आपलं या ठिकाणी सहर्ष असे स्वागत होत आहे.
आणि साहेब त्यांचं चांगलं असल्यामुळं इथं दिंडीची पूर्ण, आणि साहेब पण दिंडीला भेट देतात.
99 खोटा क्रमांकाची गाडी कोणाची?
हे पहा परिंते या ठिकाणी बघा ज्यांचा वडापावचा स्टॉल आहे पहा इथं.
गरम वडापाव, गरम भजीपाव आणि स्वच्छ असं पाणी याचा आपण लाभ घ्यायचा आहे.
आणि इथं संपूर्ण आमचे कार्यकर्ते आमचे इथं आलेले आहेत बघा, आमच्या दिंडीचे कार्यकर्ते हे नाना आहेत,
हा महाप्रसाद आहे. हा महाप्रसाद सर्वजण
लंके साहेब वरती जातात त्यांच्या सगळ्या वारकऱ्यांना भेटायचं म्हणल्यावर त्यांना पण जरा थोडी अडचण होते.
घेत चला. पंढरपूरच्या दिशेने जे पंढरपुरामध्ये जेवढे रस्ते येत असतील सगळ्या रस्त्यांच्या वरती जर सर्वे जर केला तर अनेक वारकऱ्यांनी सांगितले की एवढा मोठा स्टॉल कुठंच नाही. बरं का हो सर, हा स्टॉल अप्रतिम स्टॉल आणि मोठा स्टॉल आणि लाखो भाविक रोज या ठिकाणाहून अन्नदान घेत असतात. काल मला वाटतं जवळपास 1.5 लाख वडे गेले होते आपण,
अरे बापरे, 1.5 लाख वडे.
तेही आपल्याला काल कमी पडले नाना. म्हणजे हा अन्नदानाचा पवित्र असा काम कोणाच्याही नशिबामध्ये नाही, ते लंके कुटुंबाच्या नशिबात आहे.
1.5 लाख.
एवढं मोठं काम आपल्याला घरी सत्यनारायणाची पूजा करायला आमच्यासारख्या गरिबांना त्रास होतो, परंतु खरोखर हे लंके साहेबांचं नियोजन आणि आयोजन हे फार मोठं आहे.
बोला बोला.
रोजचे लाखो भाविकांना या ठिकाणी अन्नदान करतात आणि लाखो भाविक या अन्नदानाचा लाभ घेतात. आणि जेवढ्या दिंड्या असतील तेवढ्या सर्व दिंड्यांचे त्या ठिकाणी विनेकरी आणि दिंडी चालक यांचा सन्मान सुद्धा नेते करतात. म्हणजे या ठिकाणी सूचना आलेले आहे, चहा सुंदर आहे, अप्रतिम चहा चालू आहे. अण्णांनी सांगितल्याच्या नंतर खरोखर चहाच्या ठिकाणी सुद्धा गर्दी झाली आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. साहेबांना लोक जेवण सुद्धा करून द्यायना बघा. साहेब आपलं साधं जेवण जेवतात तिथं, खरोखर एकदम साधं जेवण जेवतात बघा साहेब. कारण लोक इतके भरपूर आहे.
चला कार्यकर्त्यांनी सज्ज राहा.
कालपासून चालू आहे ना प्रोग्राम.
या ठिकाणी दिंडी आलेले आहे.
आज म्हणजे सगळं या सगळ्या दिंड्या, प्रत्येक दिंडी अशा हजारी दिंड्या जातात बघा रोड. प्रत्येक दिंडीला नाश्ता, चहा, पाणी सगळं इथं व्यवस्था पुरवली जाते बघा इथं.
दिंडीचे चालक, दिंडीचे
लंके साहेबांचं परिंते येथील वडापाव चहा पाण्याचं वारकऱ्यांसाठी स्टॉल आहे पहा इथे.
तहानलेल्या पाणी कपडे
निलेश लंके साहेबांचे बंधू हा माझा स्टॉलवर पंढरपूर येथे सन्मान करताना नारळ श्रीफळ देऊन बा. धन्यवाद.
आणि
रामकृष्ण हरी. हे बघा आता मी इथं आलोय बघा आता परिंते इथं बघा भव्य असा स्टॉल लागलाय बघा इथं.
विनेकरी आणि दिंडी चालक, विनेकरी आणि दिंडी चालक
आणि ह्या स्टॉलला आता लंके साहेबाची भेट घ्यायची.
सन्मानासाठी वरती यायचंय.
इथं वडापाव, चहा, पाणी अगदी फ्रीमध्ये प्रत्येक वारकऱ्याला किती घ्या काही घ्या.
सर्व दिंडी चालक आणि विनेकरी यांचा सन्मान होत आहे.
हे बघा अशा प्रत्येक दिंड्या ह्या रोडने येतात पहा आणि अशा पुढे जातात. तर आता चला आता साहेबांची भेट घ्यायची आता. रामकृष्ण हरी. तर हे आमचे बघा हे ड्रायव्हर साहेब आहेत. रामकृष्ण हरी, जय हरी, जय हरी.